पावसासंदर्भातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, वर्धा आणि अमरावती या शहरामध्ये पहाटेपासून पाऊस सुरू झालाय. दिवसभर या भागात विखुरलेला पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटाच्या प्रदेशात पुणे, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागात मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागात काही ठिकाणी गारपीटही होऊ शकते. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील इतर भागात धुळे, नाशिक, औरंगाबाद, जालना, परभणी, लातूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण निर्माण झाल्यास थोडासा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. आजही राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस व गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदर राज्यातील तालुक्यात काय परिस्थिती राहणार आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आज नेमक्या कोणत्या तालुक्यात पाऊस होईल? भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण, कागल, निपाणी, भुदरगड, सतगड, शाहूवाडी, खेड, जुन्नर, शिरूर, दौंड, बारामती, पुरंदर, कोरेगाव, खटाव, कराड, तासगाव, मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, इगतपुरी, नाशिक, सिन्नर, अकोले, संगमनेर, पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, भूम, वाशी, कळंब, करमाळा, पाटोदा, आष्टी, शिरूर, कासार या भागात मेघ गर्जनेसह पाऊस होईल. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.